श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेत विविध कार्यक्रम आणि उपक्रमांनी शिवजयंती सोहळा साजरा करण्यात आला आहे.
इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून संस्थेचे सचिव भिकाजी गाजरे तर प्रमुख पाहुणे म्हणून आदिव्याख्याता शशिकांत शिंदे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वेळापूर, माजी शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे तसंच प्राचार्य डी. डी. गाजरे यांची प्रमुख उपस्थिती होती. दीपप्रज्वलनानंतर मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. याचबरोबर जिल्हास्तरीय दांडपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठी या स्पर्धांमध्ये अनुक्रमे द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थिनींचं आणि मार्गदर्शक शिक्षिका चव्हाण PH आणि ढवण VR यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर सातवीच्या विद्यार्थ्यांनी अष्टप्रधान मंडळ अफजलखानाचा वध यावर नाट्य सादर केलं. विद्यार्थ्यांनी याप्रसंगी शिवजयंतीनिमित्त आपली मनोगत देखील व्यक्त केली.
सुरत म्हणजे धनधान्याचे राज्य, सुरत म्हणजे औरंगजेबाची शान, सुरत म्हणजे रावणाची दुसरी लंका, सुरत म्हणजे औरंगजेबाचे नाक.
मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करताना साक्षात शिवरायांच्या दरबारात आल्याचा भास होत आहे असे कौतुकोद्गार यावेळी काढले. उपक्रमाबद्दल संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माजी आमदार निर्मलताई ठोकळ, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विपिन ठोकळ, उपाध्यक्ष सचिन ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे, संचालिका शिल्पा ठोकळ यांनी प्राचार्य डी. डी. गाजरे आणि शिक्षकांचं अभिनंदन केलं. सूत्रसंचालन चव्हाण PH यांनी केलं तर आभार ढवण VR यांनी मानले.